दिवाळी संपली ना आत्ता पाणी येत नाही असं नाही, गेल्या वर्षभरापासून दावडीला खूप पाण्याचा प्रश्न आहे आणि त्याच्यामुळे आम्ही दोन वेळा मी स्वतः इथं लेखी पत्र दिलं उपोषणाचं. मला लेखी त्यांनी मग पत्र दिलं का तुम्ही उपोषण करू नका, तुम्हाला सकाळी 4 तास संध्याकाळी 3 तास फुल प्रेशरनी पाणी देणार. पण ते काय दोन वेळा लेखी दिलं पण त्याप्रमाणे ते काही वागले नाही. त्याच्यानंतर पुन्हा आम्ही एक गणपतींच्या अगोदर एक मोर्चा आणला होता, भर पावसात आणला होता. तेव्हा त्यांनी पुन्हा आश्वासन दिलं का तुम्हाला रेग्युलर आम्ही पाणी देणार, आम्ही असं असं बुस्टर लावणार आहे, असं तिथं वॉल लावणार आहे आणि दावडी गावाकरता पुरेसा पाणी देणार. पण कुठल्याही प्रकारचं दिलेलं आश्वासन हे पाळत नाही आणि त्यामुळं आज नाईलाज असतो ह्या आमच्या परिसरातले जो शारदानगर म्हणून आहे ते शारदानगर आणि दावडी परिसराला एवढा पाण्याचा प्रश्न आहे का 4-4 दिवसांनी पाणी, तोही एक एक तास, एक तास पाणी येतो आणि अत्यंत गंभीर परिस्थिती अशी हे झालेली आहे लोकांची का काही लोकांचे तर निव्वळ पगाराच्या पगारात या पाणी टँकर विकत घेऊन त्याच्यावर जातात, हैराण झालेले आहेत लोक आणि त्यामुळं नाईलाज असतो आज आज सर्व नागरिकांच्या वतीने आज इथे MIDCवर मोर्चा आणण्यात आला आणि या मोर्चामध्ये आम्हाला आज लेखी आश्वासन दिलं आहे. ते लेखी आश्वासन आत्ता हे जवळजवळ लेखी आश्वासन दिलं आम्हाला ही चौथी वेळ आहे आणि ह्या आश्वासनानं जर त्यांनी पाळलं नाही तर त्याच्यानंतर लोकांचा संयम सुटला जाईल आणि त्याच्यानंतर लोक नागरिक जो का निर्णय घेतील ते जो काय निर्णय घेतील नागरिक आणि त्याच्याने जे काय त्याचे परिणाम होतील त्याची पूर्ण जबाबदारी ही MIDCचे अधिकारी आणि KDMCच्या अधिकाऱ्यांची असणार. त्यानंतर कुठल्याही लोकांनी निर्णय घेतला तर आम्ही त्यांच्या पाठीशी असणार आणि त्यांना आम्ही कुठल्याही प्रकारे रोखू शकणार नाही. कारण पाण्या तुम्हाला माहीत आहे आज पाणी जे जीवन आहे आणि या पाण्याच्या तुम्हाला महाराष्ट्रात आधी आपलं डॅम बघितलं, 3-3 वेळा ओव्हरफ्लो झालं, पाणी सोडलं आणि आज तरी तिथे दावडीला पाण्याचा प्रश्न म्हणजे एवढा मोठा.
साहेब, आता तुम्हाला परत वारंवार तुम्हाला लेखी आश्वासन दिलंय, यानंतरही तशी परिस्थिती आली तर तुमची पुढची भूमिका काय असणार?
पुढची भूमिका रास्ता रोको असेल, उपोषणाचा दोन वेळा आम्हाला बसून दिला, उपोषणाचा असेल किंवा रास्ता रोको असेल, जे काय नागरिक जो काय नागरिक इथला निर्णय घेतील त्यांच्या पाठीशी आम्ही असणार आणि त्याप्रमाणे आम्ही इथे निर्णय घेणार.
आम्ही इथे मोर्चा घेऊन आलेलो MIDCमध्ये. 2 वर्षापासून दावडी गावामध्ये पाण्याची एवढी समस्या आहे, त्यामुळे लोकांचा आक्रोश सांगू शकत नाही. 2 वेळा आम्ही हा मोर्चा घेऊन आलो आहे. फक्त आम्हाला इकडून KDMCमधून आश्वासनं दिली, आज देतो उद्या, आज 2 दिवस देणार पाणी, 3 दिवस देणार. प्रेशर बिलकुल नाही आहे. 4-4 घंटे, 8 घंट्याचा टायमिंग आहे दिवसभरामध्ये, त्याच्यात फक्त 2 घंटे पाणी येतं आहे, बाकी पाणी येत नाही आहे. बाकी गोलवली, दावडी, पुढच्या बाकी एरियामध्ये सगळीकडे पाणी येतं आहे, फक्त 14 बिल्डिंग आणि दावडी गावामध्ये एवढा पाण्याचा प्रॉब्लेम आहे. त्यामुळे आम्ही इथे आक्रोश मोर्चा आणलेला आहे आणि ह्या टायमिंगला यांनी पाणी नाही दिलं. पुढच्या वेळी आम्ही 8 दिवस वाट बघणार आहे, नाहीतर आम्ही येऊन MIDCला टाळा ठोकणार आहे. जे काय होणार ते पुढे आम्ही बघू. त्याच्यासाठी आम्ही सगळे जनता आहे, आम्ही टाळा ठोकणार आहे MIDCमध्ये.